माय माझी काय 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 चुकीची म- भूमिका तरी काय चुकीची आणि काय या मा ब- बाकी मा मागं दिली ती निवडून त्यांनी काय केलंय? निश्चित येतात ना आपली भाषण काय दसकिरेला काय त्या मेला आणि त्या गेला आणि कोण कोणचा बापाचा नाही फोटो जेवून पाया पडायचा, कोण नाही डोका डोका आपटाय, कोण रिकामा नाही. बनवाट लोक आता दुनिया ही दादा ही दुनिया बिघडली, बिरबिर बिरायला लागली आणि अवघड परिस्थिती आहे. मग बळा स्वतःच्या आईबापाच्या सुद्धा पाया पडती नाही, येऊन फोटोच्या पाया पडतात आणि बाबाच्या प- पाय धरतात. का करतात ना? स्वार्थापोटी. स्वार्थापोटी म्हणजे माझा माझ मी किती मोठे हे दाखवण्यासाठी सगळं कार्य करतात.
खोटा खोटा रडत का?
काय साहेब, धन्यवाद.
खोटा खोटा रडत, खोटा खोटा रडत.
एवढं बोल मी संपवतो. थोडक्यात बोलतो, थोडक्यात. काय अहो लय दुनिया विचित्र दुनिया आहे, विचित्र दुनिया. कोण काय करील, कशासाठी करील, स्वतःचा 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 उदरनिर्वाह करण्यासाठी काय करील.
सरपंच तोंड.
मी मोठा झालो पाहिजे ना, मी मोठा झालो पाहिजे, मला चांगलं म्हणलं पाहिजे.